हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आत्ता वाजलेले आहे 5:30. 5:30 वाजल्यापासूनचं रुटीन आहे. शनिवार आहे, मुलांना टिफिन देण्याची गडबड चालू आहे. तर आज मी मटकी बटाटा केलेला आहे. थोडी मटकी मी याच्यामध्ये वापरलेली आहे आणि थोडी मी नंतर मिसळ करणार आहे. तर सर्वप्रथम मी कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा आणि बटाटा, 2 बटाटे घेतले आहेत, जेणेकरून टिफिन आणि घरी खाण्यासाठी भाजी पुरेल अशी मी केलेली आहे. तर असो, तर बटाटे पूर्ण चिरून झालेले आहेत. पाहू शकता मी कसे बटाटे चिरत आहे. बटाटा मोठा आहे त्यामुळे मी 2च घेतले आहेत. छोटे छोटे असले तर तुम्ही 3 घ्या. तर सकाळची गडबड असते. रुटीन जर घरच्या बाईला करायचं असेल तर खूप अवघड असतं. मुलांना टायमिंगमध्ये टिफिन द्या, परत घरची कामे उरका. आता गणपतीची साफसफाई आलेली आहे. तर मी डीप क्लिनिंग केली नाही आहे, वरवरची साफसफाई केलेली आहे. डीप क्लिनिंग पूर्ण दिवाळीला करणार आहे, कारण की आता ऊन नाही आहे आणि भांडी सुकत नाही आहेत. आभाळ आले तर पाऊस आहे, त्यामुळे ते चिकट चिकट भांडे अजूनच लवकर खराब होतात आणि माझी एवढी भांडी खराब झालेलीच नाही आहे. मी वरच्यावर साफ केलेली आहेत. जी खराब असेल ती मी साफ करून घेणार आहे. तर सर्वप्रथम कढईमध्ये मी कांदा टाकलेला आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकायची. अद्रक लसणाची पेस्ट टाकली तरी चालेल, लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकली तरी चालेल. त्यानंतर टमॅटो टाकलेला आहे. मी मटकीमध्ये आज टमॅटो टाकलेले आहे. खूप छान आणि सुरेख अशी लागते. त्यानंतर हळद, कांदा लसूण मसाला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा, जेणेकरून त्याच्यातला जो तिखट असा तिखटपणा असतो तो थोडासा कमी होतो. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर चटणी, त्यानंतर बटाटा आणि मटकी व्यवस्थित धुवून घ्यायची आणि व्यवस्थित परतून घ्यायची. मटकी परतून घेतल्यानंतर आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर थोडंसं पाणी वतून एक वाफ द्यायची आहे. खूप छान अशी भाजी होते. सकाळच्या टिफिनसाठी खूप मस्त आणि छान अशी आहे. मटकीला एक वाफेमध्येच मटकी आणि बटाटा शिजून जातो. त्यानंतर मी सकाळची चपाती करण्याची, टिफिन करण्याची गडबड आहे. टिफिनला जेवढ्या चपात्या लागतात तेवढ्या चपातीची मी कणिक मळून घेतलेले आहे. 6-7 असतात, पण त्याच्यापेक्षा थोडेसे जास्तच होतात. त्यानंतर परत मला कणिक मळून चपात्या कराव्याच लागतात. तर असं पाहू शकता 6 ते 7 चपात्याचीच कणिक मळून घेतलेली आहे. मटकीला एक वाफ झालेली आहे. व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे आणि साधारण असा कूट टाकला तरी चालेल, नाही टाकला तरी चालेल. मी 1.5 चमचाच कूट टाकून व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे आणि थंड होण्यासाठी एका साईडला ठेवलेलं आहे.
छान अशी भाजी लागते आणि टिफिनसाठी तर खूप छान आहे. त्यानंतर मी चपाती करून घेणार आहे. माझी घडीचीच चपाती असते, त्यामुळे सोपी आणि साधी एकदम मस्त पद्धत आहे. वेगळ्या पद्धतीच्या मी चपात्या करायला बघतच नाही, कारण की जी आपल्याला जमते आणि छान करायला होते तीच करावी. आणि चपाती फुगण्यासाठी गहू चांगले लागतात. गहू जर चांगले नसेल तर चपात्या ह्या चांगल्या होतच नाही. आता वाजलेले आहे 6:15. तोपर्यंत माझी चपाती भाजी होऊन जाते. आता मुलांना बाहेर उठवण्याची गडबड चालू आहे. मुलांची गडबड कशी असते की उठतच नाही. 2-3 वेळा आवाज दिल्यानंतर उठावं लागतं त्यांना. उठवून आल्यानंतर मुलांची गडबड चालू आहे. एकाची आंघोळ करणे, सकाळची बॅग भरणे, त्यानंतर माझा थंड झाल्यानंतर मी टिफिन भरून घेतलेला आहे चपाती भाजीचा. मुलांना आता मी स्कूलला पाठवणार आहे. तर मुलांची तर तयारी झालेली आहे. मी आता देवपूजा करायला घेतलेली आहे. देवपूजा करताना सगळं साहित्य त्यातलं काढायचं आहे आणि व्यवस्थित मांडून घ्यायचं आहे. मी सगळे देवांना आंघोळ घालून व्यवस्थित असे मांडणी केलेले आहे. त्यानंतर दीप प्रज्वलित केलेला आहे. आजचं माझं रुटीन एवढं गडबडीचं होतं ना, काय सांगू तुम्हाला, कारण की मला घरातली डीप क्लिनिंग नाही पण थोडीशी क्लिनिंग करायची होती, कारण की गणपती बाप्पा माझ्या घरी येतात, त्यामुळे माझी साफसफाईची सुरुवात चालू आहे. मी एकदम सगळी घरातली साफसफाई करायला काढत नाही. थोडे हे थोडे हे, आज हा रॅक, दुसरा तो रॅक, आज तो तो, हा एक रूम तो एक रूम, एकाच दिवशी नाही जमत, कारण की मदतीला कोणच नसतं, एकटीलाच करावं लागतं. तर माझी देवपूजा पूर्णपणे झालेली आहे. तर पाहू शकता माझी एवढी सुंदर अशी देवपूजा. तर देवपूजा झालेली आहे. छानपैकी फूल आणि नमस्कार करून घेतलेला आहे. देवपूजा झाल्यानंतर मला पूर्ण भांडीची क्लिनिंग करायची होती. तर पाहू शकता म्हणजे मी पूर्ण भांडी घासून ठेवलेली आहेत. जेवढी जमतील तशी मी पूर्ण भांडी घासण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझी ही आज साफसफाई झालेली आहे. तर असो, त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला भूक अशी लागलेलीच, तर मी परत मटकी आणून मला साध्या पद्धतीचा स्वयंपाक करायचा होता. तर मी आज मिसळ करणार आहे की जेणेकरून चपाती नाही, भाकरी नाही, काहीच नाही, एक भाजी केली आणि संपला. तर कधी कधी क्लिनिंग. सर्वप्रथम मी कांदा चिरून घेणार आहे. कांदा, लसूण आणि सुकं खोबरं असं मी चिरून घेणार आहे. टॅमॅटोही थोडेसे मी घेणार आहे, कारण की टॅमॅटोने तिखटपणा मरतो, कारण त्यामुळे आणि भाज्याही लाल होतात. छोटीशी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 कांदे मी चिरून घेतलेले आहे. व्यवस्थित असे परतून घ्यायचे. त्यानंतर मी असं वाटलं की थोडा कांदा कमीच पडलेला आहे म्हणून परत एक कांदा मी चिरून त्यामध्ये टाकणार आहे.
तर कांदा परत कमी वाटल्यामुळे मी परत जास्तीचा कांदा चिरून त्यामध्ये टाकलेला आहे. कचरा ज्या त्यावेळी आवरला काढला तर तो साफ होतो, नाहीतर पूर्ण किचनभर असा पसारा पसारा दिसतो. त्यानंतर टॅमॅटो, सुकं खोबरं असं थोडंसं मी घेतलेलं आहे खिसून. त्यानंतर त्यामध्ये मी लसूण, अद्रकचा एक तुकडा असा मी घेणार आहे. कढई खूप छोटी पडल्यामुळे व्यवस्थित असं भाजून घ्यायला लागत होतं. तरी पाहू शकता मी लसूण, खोबरं आणि टॅमॅटो मी त्यामध्ये टाकून परतून घेतलेला आहे. एक दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केलेला आहे. या गॅसवर मी मटकी अशी शिजवण्यासाठी ठेवणार आहे. तेलामध्ये हळद आणि मटकी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. मीठ टाकून परतून घेतल्यानंतर थोडंसं असं पाणी टाकून एक वाफ द्यायची आहे. म्हणजे एक वाफ म्हणजे एक शिट्टी करून घेतल्यानंतर मटकी ही अशी ही पटकन शिजली जाते. तर साध्या पद्धतीचाच आज स्वयंपाक मी केलेला आहे. मटकी माझ्या घरात भरपूर प्रमाणामध्ये भरलेली असते. मला महिन्याची अर्धा ते अर्धा किलो मी मटकी भरते, पण परत मला मटकी ही लागते, जी मला अंदाजाने 1 किलो अशी मटकी लागते. दुसऱ्या गॅसवर कुकर असा ठेवलेला आहे. एक शिट्टी झालेली आहे. वाटप होतं, त्यामध्ये मी कढईमध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकून पूर्ण हा मसाला मी मिक्सरला बारीक करून टाकलेला आहे. मसाला व्यवस्थित भाजून घेण्याच्या आधी तेलामध्ये थोडीशी हळद परतून घ्यायची आणि मसाला मिक्स करायचा आहे. त्यानंतर एकच चमचा कांदा लसूण मसाला हा टाकायचा आहे, जास्त टाकायचा नाही आहे. ज्यांना तिखट आवडतं त्यांनी मस्तपैकी तिखट अशी मटकी मिसळ करू शकता. आमच्या घरी कमी प्रमाणातच तिखट असतं, त्यामुळे कमी प्रमाणातच मी तिखट टाकलेलं आहे. थोडंसं तेल टाकून व्यवस्थित असा मसाला परतून घ्यायचा आहे. मिसळच्या ह्याच्यामध्ये शक्यतो गरम पाणीच टाकावं, जेणेकरून तरी येते. मीठ टाकून मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा. पूर्ण तेल सुटल्यानंतर परत मिक्सरचं भांडं व्यवस्थित मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी वतून मी व्यवस्थित असं परत मसाला परतून घेणार आहे, की डबल मी मसाला परतून घेणार आहे, जेणेकरून जास्त प्रमाणामध्ये तेल सुटतं. आणि शक्यतो मिसळच्या ह्याच्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करावा, जेणेकरून तरी सुटेल, तरी अशी दिसते. कमी तेलामध्ये जास्त तरी दिसायचं असेल तर तुम्ही गरम पाण्याचा वापर करा. मसाला मी व्यवस्थित परत परतून घेतलेला आहे. पूर्ण तेल सुटेपर्यंत मसाला व्यवस्थित परतून घेतलेला आहे. मसाला परतताना त्यामध्ये मीठ टाकावं, चवीला छान लागतं. पाहू शकता मसाला माझा पूर्ण भाजून झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी गरमच पाणी टाकणार आहे. तर मी किती प्रमाणात मसाला भाजून घेतला आहे, 15 ते 20 मिनटं मी मसाला भाजत होती आणि त्यानंतर मिसळ मसाला मी टाकलेला आहे. जो आपल्या घरी अवेलेबल असेल तो मसाला टाकावा आणि तुमच्या प्रमाणामध्ये तिखट जास्त लागेल त्यांनी तिखट वापरावा आणि ज्यांना कमी प्रमाणात आवडत असेल त्यांनी कमी प्रमाणात करावं. तर एका साईडला मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. छोटा मधला फ्लेम आहे त्यामुळे मोठ्या फ्लेमवर ठेवलेला आहे. पाहू शकता पूर्ण अशी छानपैकी तरी झालेली आहे. मिसळची भाजी सुरेख लागते. हॉटेलच्या पद्धतीने मी तर घरी कधीच भाज्या करत नाही. घरच्या पद्धतीच्या भाज्या खूप चविष्ट लागतात. तर थोडीशी मटकी मी थोडी शिजवून घेतली, ती थोडीशी टाकलेली आहे आणि थोडीशी मी डेकोरेशनसाठी थोडी ठेवलेली आहे. छानपैकी एक उकळी आणून द्यायची. उकळी आल्यानंतर पाहू शकता की किती छान अशी तरी आलेली आहे. तर असं आजचा एकदम वाटीमध्ये मी मिठाची मटकी ठेवलेली आहे. त्यानंतर पूर्ण तरी कट असा मी घेतलेला आहे आणि फरसाण ठेवलेला आहे. कांदा, लसूण, टमॅटो आणि 2 पाव अशी मिसळची रेसिपी झालेली आहे मिसळ पावाची. तर चला तर व्हिडिओ मी येथेच थांबवते.